लाईट कधीपासून नाहीये हो, लाईटीने बी घोळ घालून ठेवलाय. अंडे थोडे गार झाले, गार नाहीत गरम आहेत, म्हणजे आत्ताच गेली ती, सकाळ सकाळीच गेली वाटतं. सट येईन पिल्ल बिल्ल बाहेर घ्यायचे नंतर. चला, ती kombdi परत थोडी कमजोर झाली, त्याच्यामुळे आता मी बाजरी टाकली इथं उकळायला, त्यात थोडं गिरगुट करून तिला खाऊ घालायचं आहे. मी लय ठसका उठला इथं ते याचा पोंगे पोंगे पोंगे. का रे थंडी सुटायला लागली का आता?
करता
पेपर आहे उद्या. ए पंक्चर बिमचर बघ बरं गाडीची हवा बिवा चालू नाही होत का? अरे देवा,
हे कशाचे येतं याच्यातलंच आहे का?
चोक दे ना
होय हा गाडीतलं हे टाकू की याच्यात मग.
सरक, ब्रेक दाब तो दाब, मार ब्रेक. अरे भाऊ दे ना, बस आता, बस आता घे, आताच घे, लवकर घ्यायची. बल्ब बंद कर. हा ओके ओके, जाऊन टाटा.
ती रेस ती जशी.
अरे प्रज्ञेश, हवा मम्मी हवा भरून जाय, कमी झाली हवा.
अरे देवा,
बारीक पंक्चर आहे बरं का तिचं, हवा भरून जा फक्त, मग काय टेन्शन नाही.
हत्तीला म्हणलं तर ते म्हणते नाही.
पंप नाही आता सोबत.
पंप कशाला, सुट्टे पैसे कितीला? पेट्रोल आहे का पण नाही बाया?
सगळे तिच्यात. नाठी गाडी.
ओके झाली चालू, जाऊन द्या आता हळूच. लवकर ये दिवाळीला. डाकू मंगल सिंग, हळूच जा रे.
या.
काल चांगली ताकद आली होती या कोंबडीत, आता पूर्ण तिने शरीरच सोडून दिलंय. बघा पूर्ण तिने शरीर सोडून दिलंय आता. हट, नाही वाचणार, नाही वाचणार ती शेळी म्हणते, नाही वाचत शेळी म्हणतो kombdi. बघा आता हे लाखवाची गेली गेली.
अशक्तपणामुळे गेली, तिने खाल्लंच नव्हतं काही. आणि काल खाऊ घातलं ना ते बी चुनातच राहिलं होतं तसंच. अटॅक आला शेवटी तिला. खा आता तुम्हाला जे खा जरा, चला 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 धरा धरा चला या खाऊन. सांडिलं बाबा, हे लईच अवघड आहेत. कोणी सांडिलं काय माहिती, या मादीनी सांडिलं. चला आता इकडं आपल्या दोन खुडं कोंबड्याला टाकलंय मी खायला प्यायला. यांचे अंडे या इथं आहेत. चार चारच अंडे बसवले बरं का. चार अंडे यामुळे बसवले की बाबा हे आहे ना अंडे फोडावं नाही आणि अंडे गावरान अंडे त्यांच्या खाली ते खराब करावं नाही, त्याच्यामुळे चार चार बसवलेत. बाकी त्यातून पिल्लं निघायला लागली का सेम डे मध्ये मशीनमधून पण पिल्लं निघते, मग ती खालची काढून यांच्या खाली सोडायची. असं प्लॅनिंग आहे माझा. गौरीला काय झालंय तिकडंच कम बघती काय माहिती, तिला तू मोकळं सोडून थोड्या वेळ दुखत आहे का काय काहीच कळना मला. दुखत गौरी तुझं? नाका मस्त आहे, बरोबर आहे. ताप आलेला असलं का नाकाशी तर पाणी येत नाही. जाय फिर पळा, तुला मोकळे सोडायचं होतं त्यामुळे शांत शांत होती. पाणी पे आधी, पाणी पे. तहान लागली, पाणी नाही प्यायचं नुसतं खायकड पळती. चला भाऊ मस्त वेळ खाल्लं यांनी. आता त्यांना बसवतो अंड्यावर, धरून बसावं लागते ना. आता जागा चेंज झाली, त्यांना कळायचं नाही कुठं बसायचं आणि कुठं नाही. चल ग तू, इथं अंडे आहेत तुझे, हळूच जाय खाली. अय काय रे काय रे अय बसा आता अंड्यावर बसा. ही नवीन आहे त्याच्यामुळे अडवणी खरेदी. ही बसन थोड्या वेळाने हळूच. आता सगळं ते कंपाऊंडचं वाटोळ केलं तू. वय बाजूला कशी वाकली. चल वय बाजूला, माग होय माग होय, चल होय माग, चल माग. किती वाकील ये हा बाबू, होय तिकडे. इथं कसं करावं बाबा आता हे.
तात्पुरते अशी तार नाही तर दोरी बांधावं लागेल, अशी उड्या मारून जाणार नाही. हे काय झालं इथं चढ झालाय नाही, तार कंपाऊंड छोटं पडलंय, डायरेक्ट उड्या मारून जाते धारणावानी बकऱ्या बी गौरी जाती. आता नाही हे करायचे, या बी खाली वागते पण एवढं नाही वाकायचे आता. हा चला मम्मीने त्यांना फोन करून बघतो पोहोचले की नाही. पहिलं बघा नाही हो. चला भाऊ आता हे शेवटचे जे दोन बदकाचे पिल्ल राहिले होते ते पण आता परफेक्टली फाईनली निघलेले आहेत. त्यांना देतो आता यांच्या भावबंधात सोडून. जा रे पळा पळा आता, आता पळा. आता चालायला लागले, काल चालता येत नव्हतं इतकं, आता मस्त चालायला लागले, आता काय टेन्शन नाही. पण काय काय फुटायला लागलेत कापस
आहे इकडे थोडं आहे, पण इकडे इकडे एवढा
इकडे एवढं नाही. हे शेंडे खुडायला पाहिजे होते, एवढी सेटिंगच बसली नाही झाडाची,
हे
एवढ्या काय रे आल्याच नाही इकडच्या साईडला.
वाढत करू
हम्म हे सेटिंग जर झाली असती ना तर मस्त झाले असते.
चार दोन चार आणल्या असतात.
हम्म पॅक बांधलं ना एकदम
नाही पण बांधायचं
बरोबर बांध द्या. निघलं का?
नाही, काडी.
उचला मागून.
हा
चला
आलं.
चला, तर झालं गौरीचं शियाळ्याचं भागलं. आला चारा. आता काय टेन्शन नाही, एवढं सेफ्टीसाठी ठेवतो, आरडायला लागले देतो टाकून नंतर मग. अगं ती काडी खाली पाडाव मग खावाव. काय गौरी मोठ्या बकरीला खाऊ दे. चला तर मंडळी मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब सगळं करून टाका आणि हां सबस्क्राईब नक्की करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye.